So guys, आम्ही आत्ता आलो आहे घरी. थोडंसं खरेदी केली जेवण वगैरे झाल्यानंतर. मस्त जेवण जेवलो आणि साहेबांसाठी आमच्या थोडीशी खरेदी केली. खरेदी करून जस्ट घरात आलो आणि बाहेर पाऊस चालू झाला. थोडक्यात आम्ही वाचलो, नाही तर आम्ही पण मस्त भिजलो असतो.
मस्त भिजलो आपण, रिक्षाने आलो ना.
अगं पण रिक्षापर्यंत पोहोचेपर्यंत भिजलो असतो ना.
नाही, तरी पण नसतो आपण साईडला उभं राहिला असतो.
हा.
कसे आहेत दोघे माहीत आहे. ठीक आहे बाई, नसतो भिजलो.
हां, ओके ओके मम्मा.
ओके, हे बघा खरेदी. त्याच्यात काय काय आहे तुम्हाला मी ते दाखवेल थोड्या वेळाने. आत्ता त्यांच्यासाठी मस्त ड्रेस घेतला आहे, ते तुम्हाला घालून दाखवत आहेत कसे आहेत ते थोड्या वेळात. हे बघा, मी हे इयरिंग्स घेतलेत, खूप छान आहेत. नेल रिमूव्हर आणि ही बीबी क्रीम घेतली आहे, मस्त मिळाली मला ही.
हॅलो.
आणि अजून आणि हा एक ड्रेस घेतला आहे,
वाट बघत होती. नाही, ते 18 मेच्या आधी भरायची होती फीस. म्हणजे त्या फी पे वरच भरायची होती. आपलं ते हे आहे ना कॉलेजचा ॲप,
हा बघा कसा आहे हा ड्रेस सांगा मला नक्की कमेंट करून.
त्याच्यातच आधी इलेव्हन्थ कसं आपण केलं सेम तसंच.
हा मी माझ्यासाठी घेतला आहे.
हम्म. नाही नाही, उद्या नाही, 16 पासून आहे.
आणि यांचा ड्रेस दाखवते, ते चेंज करतायत.
काय टायमिंग आलं नाही, किती वाजता यायचं, काय यायचं काय बघू आपण ठरवू आणि मग तसेच येऊ सगळे.
त्यांचं चेंज करून झालं का मग त्यांचा ड्रेस दाखवते, थांबा हां.
हा.
आणि हे बघा आमचे बर्थडे बॉय,
वाव,
कसा दिसतोय ड्रेस सांगा.
छान
एवढा ड्राय छान.
किती एवढं हळू छान असं
छान छान, मस्त आहे.
वॉट
मला कपडे घेताना तुम्ही कशी करते?
नाचते.
मग
पण तुला नाही, तुझा बड्डे नाही ना, तुझा बड्डे असल्यावर तुला.
माझा बर्थडे एवढा लाड नाही होत माझ्या बर्थडेला, माझा एवढा ॲडूचा होता तेवढा.
चला आता मस्त त्यांचे झालेत कपडे. मॅडम आमची बसली आहे अभ्यास.
डोकं दुखतंय माझं.
आता मी बोलणार होती अभ्यास कधी करणार आहेस,
अभ्यासच करायचा आहे मला.
आणि बोलते माझं डोकं दुखतंय.
ते मला चष्मा
ओ उद्या भेटणार ना चष्मा. आम्ही हिचे काल डोळे,
गाईज, मला चष्मा लागला, मला आणि डॅडूला.
काल ह्यांचे I checkup केलं, ह्यांना चष्मा अगदीच मायनस आहे, काही असं पॉवर जास्त नाही आहे, नाही कमी पॉवर आहे.
नाही नाही, बरोबरच चष्मा आहे आम्हा दोघांना पण.
डॅडूची जास्त पॉवर आहे,
माझं पण बरोबरच आहे.
डॅडूचा दूर आणि जवळ दोघांचा पण आहे.
माझं दूरचं, मला दूरचं दिसत नाही.
हो. आणि हा हिला चष्मा लागलाय, तर आता हिचा
आता माझा न्यू लुक.
आता उद्या तुम्हाला हिचा न्यू लुक दिसेल कशी दिसते, आणि डॅडूचा पण है ना.
चला आता संध्याकाळची तयारीला लागते मी. संध्याकाळची तयारी काय काय करायची ते आता बघते. आणि
धुवून घे.
सो गाईज, आत्ता संध्याकाळ झाली आहे. मी स्वयंपाकाची तयारी करत होते आणि यांना फोन आला की अरे जरा ये हायवेला, आपण बाहेर जाऊया. कुणाचा फोन आला असेल? यांच्या जीवलगाचा, म्हणजेच हरेशचा. हे लोक मार्केटला गेले आणि हा बघा, हाच तो माणूस ज्यांनी माझ्यासोबत लय मोठं असं हे केलंय ना षडयंत्र, की मला समजत नाही त्याला काय बोलू.
षडयंत्र. चांगला वाटतं ना शर्ट?
पण मनाने माझा खूप चांगला माणूस आहे,
दिसली.
हरीश अंकलची चॉईस.
मला असाच हवा होता.
खूप भारी आहे. आणि आमच्या बड्डे बॉयसाठी काय शॉपिंग केली आहे ना, जो फोन केला होता तो शॉपिंगसाठी केलेला. आणि तुम्हाला आता मी दाखवते, तयार होऊन आलेत. हा बघा कसा वाटला ड्रेस.
अच्छा, ती होता.
आपले
हा पहिला ड्रेस आहे. आता 2 मिनिटं थांबा अजून.
केकअप ना.
नाही सांगतोय का?
शूज पण घालून दाखवतायत, त्या ड्रेसवर कुठला शूज मॅच होईल. यांची चॉईस आहे. हा
शूज देत नसतात, नाहीतर मस्त शूज होते. शूज गिफ्ट करणं आणि पॉकेट गिफ्ट करणं हे चुकीचं आहे मैत्रीमध्ये.
भाई, म्हणजे कपडे घेतले तर घेतले, शूज पण घेणार आहे.
शूज पण घेणार होतो हो.
आणि मला एक टॉप आणायला सांगितलेला, ह्या लोकांनी मला एक टॉप नाही आणला. असं किती बदमाश आहे ना. आता ह्यांनी घेतलेला दुसरा ड्रेस बघूया आपण.
पॅन्ट बघ ना कशी
आणि
पॅन्ट एकदम मस्त आहे.
मस्त वाटते. ह्याच्या आधीच्या पॅन्ट कशा घालायचा तो अंकल टाईप.
हा बघा, हा बघा जरा, हा बघा, हा दुसरा ड्रेस
अंकल टाईप.
अंकल टाईप.
हा, तू ती पॅन्ट घालून दाखव, तू अंकल दिसणार.
टाईप. हा बघा
ती घेतली ना आपण चेंज केली.
चॅलेंज आहे हा.
अरे असंच घ्या आता.
ही मला पेन्सिल बॉटम घ्यायला देत नाही ना.
ह्याचं वय आज
दुसरा ड्रेस.
का
44 झालाय, पण मी कमीत कमी 14 वर्ष वय कमी केले.
विचार तिला,
आज तो 30 वर्षाचा दिसतोय बघा तिथे.
पेन्सिल बॉटम घ्यायला देत नाही ती.
का ना मम्मी?
लाडा झाल्या. कसा दिसतोय बघा माझा नवरा, एकदम हिरो.
हे इस्त्री आहे ना?
आणि हा बघा
बर्थडे ड्रेस
केक कटिंग वाला ड्रेस.
येताना इस्त्री करून घेऊन येत आहे
हा मस्त, एकदम भारी, एकदम
भारी हा.
लुसलुशीत.
आता नेक्स्ट टाइम आपण एक्स्ट्रा मध्ये ब्लू कलर.
आपण सॅटनच बोललो होतो ना, ब्लू कलरच काढला होता. माझ्याकडे एक ब्लू कलर आहे माहित आहे,
पण तो सॅटिनचा थोडी आहे.
म्हणजे ब्ल्यू एवढा मस्त होता.
ब्लू कलर
मी सगळ्यात पहिले ब्ल्यू काढला.
अरे यार,
ब्लू काढलेला
ब्ल्यू काढला सगळ्यात पहिले, एवढा आवडला नाही.
घेतला का नाही?
आपण.
पर्पल पण काढला.
हा पर्पल पण भारी वाटला असता. घ्यायचंय ना?
मस्त मस्त, खूप छान असे कपडे घेतलेत.
आता ब्लू घ्यायचं आपल्याला, दुकान माहित झालं.
हा ब्लू आणि पर्पल घेऊ आपण आता, आणि ब्लॅक घेऊ.
भारीच आहे. खूप सुंदर असे कपडे
एवढा
किती किती
घेतलेत बर्थडे बॉयसाठी.
ब्लॅक खूप आहे माझ्याकडे.
किती बॅक शर्ट किती आहेत माझ्याकडे?
अरे पण गाईस,
हे गाईज, चला बर्थडे सेलिब्रेशनची वेळ आली आणि बघा आपल्याकडे कोण कोण आले. दुर्वा आली आहे आणि या साईडला मामा आहेत, हरेश आहे, स्मिता आहेत.
मामा दिखाव ना.
आम्ही आहोत.
बघा जास्त नाही, आपली फक्त फॅमिलीच आहे, दुसरं कोणी आपण बोलवलेलं नाही.
आणि बर्थडे बॉयला दाखव.
आणि हे बघा बर्थडे बॉय रेडी झालेला आहे.
बर्थडे बॉय मस्त पावडर लावून.
गोरा गोरा.
चला, आता आपण केक कट करूया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nana, happy birthday to you.
May God bless you.
जा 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 तुझा.
May God bless you.
Bless you. Happy birthday dear daddy, happy birthday to you.
Happy birthday to you. तुझा शाहू.
दे तुझ्याकडे. हे घे ना, हे घे.
त्या तोच घे ना, खाते कशाला, मी काय खाणार नाही. तू खा, तू खा.
व्यवस्थित काढ ग, नीट काढ.
काय का?
जा तुम्ही, जा, मी हे भरव.
काय बोलत आहे?
दोघं भरू एकत्रच का वेगवेगळं?
हे घे. अगं
फोटो काढ ना, मी तुला अच्छा.
मी तुला भरवणार.
हसा.
थांब ना लाव.
थांब ना.
फोटो पण काढा.
खरोखर तर पेशंट वाटतील.
पेशंट आजारी आहे ना बिचारा.
अरे अरे, हा, बरोबर.
ए हरेश उंच आहे ना नितीनपेक्षा?
ए, ते नको टाकू हा याच्यामध्ये,
हा हा.
हरेश उंच आहे ना
ते नको टाकू हा.
अरे उंच आहे, गोरा आहे.
ते सेम होणार
नितीनपेक्षा?
अरे उंच आहे.
आहे आमचं.
उंच गोरा असं काय.
हे घे.
चालेल.
मी पण ग्रीन पाहिजे होती, तुम्ही दोघं ब्लू होता.
मी पण. हेच बरोबर. पुढे का?
नको, तू खा. हे घे.
दिसलंच नाही ते, कॅमेरा इकडे.
मजा आलेली आहे, मस्त केक.
झालं.
आता आम्ही पुन्हा बसणार आहोत
तू बसणार आहोत.
हा,
जेवायला.
जेवायला.
जेवायला हा.
छान सुगंध इथे घरामध्ये येत आहे.
जेवायला बसणार आहोत. मी मस्त.
केक दे सगळ्यांना आधी, की नंतर स्वीट डिशमध्ये
चिकन मटन आज नितीने बनवलेलं आहे. पहिले आम्ही सूप पिला, आता पुढे जेवणाचा आस्वाद घेणार आहोत. या.
जेवायला.
जेवायला.
जेवायला. <laughs> चला, आता करूया जेवणाची तयारी.
हे टिश्यू होते ना, टिश्यू.
सेल्फी काढ चल. मी असं आला पाहिजे.
तर अशा प्रकारे आमचं झालं केक कटिंग. सर्वांनी नितीनला केक भरवला आणि वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आणि लगेच मी जेवण घेतलं. जेवणामध्ये बघा, इथे मी बनवलं होतं मटण, सुक्कं चिकन, भात आणि भाकरी आणि सोबत सॅलडसुद्धा होतं. तर सगळ्यांनी जेवण जेवले आणि हरेश आणि ही लोकं जेवण जेवून लगेच निघणार होते, कारण बराच उशीर झाला होता. कारण हरेशची खूप तब्येत खराब होती, त्याला एवढा विकनेस आला होता, तरीसुद्धा तो वाढदिवसाला आला होता. का फक्त आणि फक्त नितीनचा वाढदिवस आहे म्हणून, नाहीतर त्याला डॉक्टरांनी आजच्या आज ॲडमिट होण्यासाठी सांगितलं होतं, कारण त्याला इतका विकनेस होता की त्याला बसवतही नव्हतं आणि उभंही राहत नव्हतं. तो बिचारा गोळ्या खाऊन इथपर्यंत आला आणि नितीनचा वाढदिवस खूप छान त्यांनी साजरा केला.
व्हॉइस ओव्हर टाक इकडे.
एवढं सगळं सगळं जेवण वगैरे
बिफोर
व्हॉइस ओव्हर.
Thank you, thank you.
झालं आणि ते लोक गेले निघून. आणि हे बघा, इकडे आली आमची शेजार धर्म.
तिच्या हातात हात खराब आहे ना तिचा. Thank you परी.
बघा, इकडे सुलभा वगैरे आली आणि नितीनला किती
पटापट शुभेच्छा दिल्या.
परीला thank you कुठे? मला बोला thank you, मी दिले चॉकलेट.
छान शुभेच्छा देत होते.
मी पहिला मागितलेले
नाही,
ओ, रिटर्न
ते.
ती उद्या देणार मला, ती उद्या देणार.
ती छत्री घ्या ना बेटा रिटर्न.
पहिला मागे दिले तुला.
कुठली?
मिळालं ना कलर.
घेऊन जा.
तू
कुठली आहे?
नीट वागशील ना, मी 2 दिवस
तोडली ती मी.
केकवर बसा.
बस बस.
काय काय नितूनी खायला दिलंय?
हे बघितलं?
हे हा खाऊन घ्या विषय.
ए विद्यांग, हा केक पटकन खा.
विद्या खाऊन घे.
तो आईस्क्रीम आहे तो.
आईस्क्रीम मेल्ट होणार. ए, भाऊला पण दे जरा टेस्ट करायला.
चमचा आण तिकडून. तिकडून स्पून आण जा.
सचिन भाऊ येऊन गेले एकटेच मागाशी.
अगं, हे विरघळणार.
नको नको, मी खाल्लं.
ते बाहेर गेलेले, ते जेवले आत्ताच,
भाऊला ना.
ते तुमचे मागचे भाऊ, आमचे भाऊ.
त्यांना नको, तुमच्या त्यांना द्या.
मस्त मस्त केक. मसाला टाकलाय.
हा, थोडंसं.
चायनीज मसाला, पान मसाला आहे.
चायनीज हा.
घ्या हो.
आईस्क्रीम आहे ते वितळेल सगळं.
तर अशाच गमती जमती करत सेलिब्रेशन खूप छान झालं.
Thank you.
तर चला, व्हिडिओला एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.